खुलजा SIM SIM. One two three. Eco mode बंद झालाय, noise cancellation चालू आहे. अँड्रॉइड टू अँड्रॉइड असं कनेक्ट करू शकतो. मोबाईल एक तुझ्या दाखव एक मिनिट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ vlog वगैरे होणार नाहीये. व्हिडिओ असा होणार आहे की नाही, मागच्या शेगावच्या व्हिडिओमध्ये नाही आपला माईक हरवला होता, त्याचं माईकचा receiver हरवलं होतं. सकाळी गाडी पंक्चर वगैरे झाली होती आणि त्या गडबडीत मी माईकचा receiver तिथं सोडून गेलो आणि परत माग तिथं आल्यानंतर मला तो receiver काय भेटला नाही. तो पंक्चरवाला पण म्हटला की नाही तो काहीच नाही म्हणून. तर ते म्हटलं नाही मेरे पास तो नाहीये, त्या माईकचा उपयोगच नाही. कारण तुम्हाला दाखवतो माईक कोणता होता तो. तो हा माईक होता आणि ह्याचा receiver नाहीये. हे बघा दोन त्याचे हे आहेत, पण ज्याचं मेन आहे ना कनेक्ट करायला, मोबाईल कनेक्ट करायचं हे, तर तेच नाहीये. त्याच्यामुळं व्हिडिओ रेकॉर्ड करता येत नाही, आवाज येत नाही. तर मी हा व्हिडिओ गाडीत बसून रेकॉर्ड करतोय, कारण गाडीतल्या गाडीतच आवाज घुमतो ना, म्हणजे आवाज बाहेर जात नाही, बाहेरचा आवाज आत येत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ मी गाडीतच शूट करतोय. आणि थोड्या वेळाने मी नाही का तुम्हाला दाखवतो, म्हणजे याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की माईकची क्वालिटी कशी आहे, म्हणजे कोणता माईक घेतलाय मी. तर मी घेतलाय Digitekचा माईक, इथं आला असन. आणि डिजी Digitekचा माईक आहे, तर तिची प्राइस ऑनलाईन सदोतीसशे नव्याण्णव रुपये, म्हणजे अडतीसशे रुपयाला माईक येतो आणि मला फक्त भेटलाय तेहतीसशे रुपयामध्ये. मी ऑनलाईन नाही घेतला, मी ऑफलाईनच घेतलाय, कारण पाचशे रुपयाचा फायदा होत होता म्हणून मी ऑनलाईन नाही घेतला. म्हणजे नाही का थोडंसं त्याच्यासोबत बार्गेनिंग केली, भेटून गेला नाही का. तुम्हाला म्हटलं जा ठीक आहे, काय अडचण नाही वगैरे, बिल वगैरे केलं आणि माईक घेऊन आला रात्री. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे त्या माईकला काय काय फंक्शन आहेत. त्याला फंक्शन आहे noise cancellation आहे त्याला, परत इको मोड आहे त्याला. आणि हा व्हिडिओ मी विदाऊट माईकचा शूट करतोय, कारण परत तुम्ही म्हणता की नाही माईक लावलाय, कारण गाडीत बसल्यामुळं आवाज गाडीतल्या गाडीतच येतोय, कारण बाहेरचा आवाज आत येत नाही आणि आतला आवाज बाहेर जात नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी गाडीतलाच शूट करतोय. आपण बॉक्स अगोदरच ओपन केलेला आहे, पण मी तुमच्या समोर परत ओपन करणार आहे आणि इथं टेस्ट करणार आहे माईक. तर हा डी Digitekचा माईक आहे, त्याला ओपन करू, यात काय काय भेटतंय बघितलं आत मी तर पाहिलेलं आहे काय काय, पण तुम्हाला पण दाखवतो. Digitekचा ते वरचा कवर दिलाय त्यांनी. तर हा ही केस भेटली त्याच्यासोबत एक, आणि याच्या आतमध्ये हा receiver आहे, एकदम छोटासा आहे, याची साईज किती छोटी पाहिली का. हा मॅग्नेट माईक आहे, म्हणजे नाही का याला मॅग्नेट आहे या माईकला, आपण ह्या कॉलरला बी लावू शकतो, असा मॅग्नेट माईक आहे. आणि हे दोन भेटले शिवाय, हा इकडे एक हा एक आहे. अजून काय भेटलं याच्यासोबत, जास्त ओपन नाही केलं मी, थोडं नॉर्मल पेटी ओपन करू पहिले. खुलजा सिम सिम, त्याला थोडं साईडला घेतो. ही वायर कसली आहे, हे तो उघडलंच नाही मी. हम्म.
रिवाईव्ह वायर कशा? अच्छा, हे डी एस एल आरसाठी दिलं आहे त्यांनी. तुमच्याकडे जर D S L R camera असेल तर त्याच्यात पण तुम्ही शूट करू शकता. मॅग्नेटच्या ऐवजी तुम्ही हे हे क्लिप पण यूज करू शकता. म्हणजे कॉलरला हे लावू शकता असं माईकला. दाखवतो तुम्हाला मी माईकला कसं लावायचं ते. एक मिनटं, ही क्लिप एक बाहेर काढतो आणि एक हा माईक बाहेर काढतो. हे बघा, म्हणजे नाही का क्लिप अशी कॉलरला पण, पहिलं बटन लावलं, असे तुम्ही कॉलरला पण लावू शकता अशी क्लिप. माईकचं तोंड उघड करायचं असं आणि लावायची कॉलरला अशी भारी एकदम जबरी. अजून काय भेटलंय? हां, आणि हे एक नाही का जिथं हवा वगैरे असेल जास्त, ते तुटलं तर तुटलं. आता किती पॅक बसले पाहिलं ते फाडून टाकलं. हे माहिती आहे काय? एकच आहे काही, अजून एक असेल. हे माईकच्या वरती आतमध्ये लावायचं, जिथं हवा वगैरे असेल ना, म्हणजे माईकच्या वरती लावलं ना हवाचा इफेक्ट कमी होतो आणि क्लिअर आवाज येतो एकदम. हे ह्याचं दोन जोड्या दिल्या बघ, हे दुसरं याच्यात आणि एक याच्यात आहे. हे काय आहे? आणि ह्या हे रिसिव्हरला कनेक्ट होतं. मी तुम्हाला दाखवतो काय कनेक्ट होतं रिसिव्हर. जर तुमच्याकडं अँड्रॉइड असेल ना मोबाईल, अँड्रॉइड टू अँड्रॉइड असं कनेक्ट करू शकता. मोबाईल एक तुझ्या दाखव एक मिनटं. मोबाईल टू मोबाईल असं कनेक्ट करू शकता. हे टाईप सी, हे हे मोबाईल अँड्रॉइडला बी कनेक्ट होतं. हे बघा, हे असं आणि बटन इथून स्टार्ट करायचं, असा विषय आहे. आता आपण मेन म्हणजे आय ओ एससाठी चेक करणार आहे. बघा, एक लाईटनिंग लाईटनिंग पोर्ट आहे आणि एक टाईप सी. हे इकडनं लावायचं असं आणि इकडून आयफोनला कनेक्ट करायचं. आपला आयफोनच आहे तर त्याला आपण आयफोनला कनेक्ट करून माईक कनेक्ट करू त्याला. noise cancellation बंद आहे सध्या. आपण आता हे मोबाईलला कनेक्ट करू, तुमच्यासमोर कनेक्ट करतोय ना पॉज घेता. तर आता मी कनेक्ट केलंय, आवाज चालू असेल. हा माईक आहे ना डी एस एल आरला पण चालतो, परत गोप्रो वगैरे त्याला पण चालतो. फक्त आपल्याला गोप्रोचं कनेक्टर पाहिजे. आता एक सध्या काय चालू आहे माहिती आहे का, noise cancellation बंद आहे. आणि ज्यावेळेस हे मधलं दिसतं का, हां, एकदा दाबायचं, noise cancellation चालू झालं. आता नॉईज कॅन्सल, आता हवा पण येते बघा, हवा पण येते, noise cancellation पण चालू आहे. आता त्याचं इको मोड पण दाखवतो. हम्म, आता इको मोड चालू झालाय. आता माझा आवाज घुमत असेल, आता तुम्ही बघा मग मी बोलतोय ना ते सगळा आवाज घुमत असेल. तर असा विषय आहे, तर एकदम सफिशियंट आहे. तर इको मोड परत बंद करतो. One two three, eco mode बंद झालाय, noise cancellation चालू आहे. हे विंडचं पण लावून दाखवतो तुम्हाला. noise cancellation आपण कसं दाखवणार तुम्हाला माहिती का? गाडीवर दाखवणार, कारण असं कळणार नाही. सध्या हवा इकडनं चालू आहे, हवा या साईडने चालू आहे. आणि हे बघा आता मी हे लावलंय, आता किती इफेक्ट झालाय मला पण नाही माहिती, कारण जोपर्यंत मी चेक करत नाही तोपर्यंत. चाळीस मीटरचा डिस्टन्स किती बघायचा आहे मला फक्त. एवढं पन्नास मीटरचा डिस्टन्स असन आहे की नाही, असा हिशोब आहे. तर तुम्हाला जर रील्स वगैरे बनवायचे असेल, यूट्यूबला व्हिडिओ बनवायचे असेल, ब्लॉगिंग करायचं असेल तर तुम्हाला हा माईक एकदम सफिशियंट आहे. फक्त तीस तीसशे रुपयाला भेटलाय ऑफलाईन. ऑनलाईन घेण्याच्या ऐवजी ऑफलाईनच घ्या, कारण ऑनलाईनला पाचशे रुपये जास्त द्यावं लागतील आणि ऑफलाईनला तुम्ही बार्गेनिंग करून कमी जास्त करून तुमच्या, मला तर तेहतीसशेला भेटलाय, तर ऑनलाईन सदतीसशे नव्याण्णव म्हणजेच अडतीसशेला जात. असा हिशोब आहे या माईकचा. आता गाडीवर चेक करतोय, गाडीवर किती हवेचा इफेक्ट किती होतोय बघायचंय मला. घे जरा थोडी जोरात घे गाडी. मला ऍक्च्युली वारं लय लागतंय, पण बघू आता गाडीवर किती इफेक्ट होतोय माईकचा. मग आपल्याला माईक घ्यावा का नाही हा रिझल्ट कळून जाईन आजच. म्हणजे तुम्ही लोकांनी माईक घ्यावा का नाही हा रिझल्ट आज कळून जाईल, आणि माझा आवाज किती क्लिअर येतोय हे पण कळून जाईल. अं, कारण गाडीवर नाही का थोडस वाऱ्यामुळे ना माईकला नाही का थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण बघू आता या व्हिडिओ मध्ये कळून जाईल आपल्याला. आता फुल स्पीड आहे ना, असा हिशोब आहे. एवढी जोरात गाडी चालली आहे फुल स्पीडनी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन टॉपिक घेऊन. तर नवीन टॉपिक म्हणजे आता आपल्या इथून पुढे फूडचे व्हिडिओ चालू होणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.